सत्यवानाची हुशारी. एका गावात सत्यवान नावाचा एक गरीब पण हुशार माणूस राहत होता. त्याच्याकडे फार काही नव्हतं, पण त्याचं मन मोठं होतं. एकदा गावातल्या सरपंचाने एक स्पर्धा ठेवली. स्पर्धेचं आव्हान होतं की एका रात्रीत काहीतरी असं करून दाखवा की गावातील सर्वात श्रीमंत व्यक्ती तुम्हाला त्याच्या धनाचा अर्धा भाग देईल. सत्यवानने विचार केला, आपल्याकडे धन नाही, पण ज्ञान आहे. त्याने सरपंचाकडे जाऊन सांगितलं की मी रात्रीचं सगळं काम करून दाखवेन, पण एका अटीवर, मला सगळे गावकरी संध्याकाळी जमिनीवर एकत्र भेटतील. संध्याकाळी सर्व गावकरी जमले. सत्यवानने एक मोठी रांगोळी काढली आणि मध्यभागी एक ज्योत लावली. मग तो म्हणाला, ही ज्योत आपला दिवा आहे, जो आपण एकत्रितपणे लावू शकतो. या ज्योतीमध्ये प्रत्येकाने आपला विश्वास आणि ऊर्जा अर्पण करावी. सर्वांनी ज्योतीमध्ये आपापले मनोगत आणि श्रद्धा अर्पण केली. ज्योत प्रखर उजळली आणि तिने संपूर्ण गाव प्रकाशमय केले. श्रीमंत व्यक्तीने हे पाहिले आणि सत्यवानाची हुशारी ओळखली. त्याने आपलं अर्ध धन सत्यवानाला दिलं. सत्यवानने हे धन संपूर्ण गावासाठी वापरलं आणि गावाचा विकास केला. सत्यवानाच्या या हुशारीमुळे गावकऱ्यांना शिकवण मिळाली की एकत्रितपणे काहीही साध्य करू शकतो. ही कथा आपल्याला शिकवते की केवळ धनच नव्हे, तर आपली हुशारी, श्रद्धा आणि एकता ही देखील आपल्याला यश मिळवून देऊ शकते. मित्रांनो, तुम्हाला ही कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.